मुघल आणि औरंगजेबाने वाकडी नजर केली, त्याला महाराष्ट्राने झुकवले आहे. त्यामुळे येत्या काळात राज्यातील जनतेला अशीच भूमिका घेत लोकशाहीची गळचेपी करणाऱ्यांना झुकवण्याचे काम करावे लागणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आघाडीतील सर्वांना सोबत घेत महाराष्ट्रासाठी लढणार आहेत. त्यासाठी जनतेनं शिवसेनेला साथ द्यावी, असे आवाहन युवासेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी केलं. इस्लामपूरजवळील वाघवाडी फाटा येथे शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांशी आदित्य ठाकरे यांनी संवाद साधला. यावेळी खासदार अनिल देसाई, संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, अरुण दुधवडकर, माजी आमदार उल्हास पाटील, सांगली जिल्हाप्रमुख अभिजित पाटील, संजय विभुते, उपजिल्हाप्रमुख शकील सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. ठाकरे म्हणाले, राज्यातील मिंदे भाजप सरकार हे घटनाबाह्य असून ते गद्दारांचे, पक्ष फोडणाऱ्यांचे, चोरांचे आहे. हे सरकार मी मानत नाही, ती राजवट आहे. या सरकारच्या काळात जातीय दंगलीमध्ये वाढ झाली आहे. जाती जातीत भांडणे लावून तेढ निर्माण केले जात आहेत. या राजवटीकडून घाणेरडे राजकारण सुरू आहे, ते बदलायचे आहे. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात एकही जातीय दंगल झाली नाही, राज्य पुढे जात होते. यांच्या काळात मात्र राज्य पिछाडीवर गेले आहे.
तर आपल्यातून फुटून गेलेले काही आमदार सांगतात की ज्यावेळेला मातोश्रीवर खोके जातात त्यावेळेला हे आमदार चांगले.
मला वाटतं काय की जे फुटून गेलेले आहेत, ज्यांनी पाठीवर वार करून गेलेले आहेत, ह्याच्यावर विश्वास किती ठेवायचा हे लोकांना माहिती आहे.
आपण ज्यावेळेला आता अं, दौरे करत आहात तर आपल्याला कशा पद्धतीने लोकांनी अं, सहानुभूतीबद्दल आपल्याकडे बघतायत?
आपण बघतोय प्रेम आहे, लोकांचा विश्वास अजूनही उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या नावावर आहे आणि लोक उद्धव साहेबांसोबत राहतात.
आता येणारे जे विधानसभा आहेत त्याकडे आपली कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
त्यांना निवडणूक तर लावू द्या, ते सेनेटची निवडणूक, युनिव्हर्सिटीची निवडणूक, महापालिकेची निवडणूक लावत नाहीयेत. पुणे आणि चंद्रपूर एक वर्ष झालं निवडणुका नाही लागल्यात. निवडणुकांना सामोरे जायची यांनी हिंमतच सोडलेली आहे.
आता जे आपले जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी आपल्याकडे खंत व्यक्त केली की सांगली जिल्ह्याकडे आपण थोडंसं कमी बघताय.
आता त्यांनी हक्काने बोलवलंय, फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात येणार आहेत.
पत्रकारांच्या सत्कार सर.